सदलगा शहरातील हजरत ख्वाजा शमनागीर दर्गा येथे मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिर संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल चिकोडी, डॉक्टर APJ Abdul Kalam युवा समाज सेवा संघ सदलगा आणि हजरत ख्वाजा शमनागीर दर्गा कमिटी सदलगा यांच्या संयुक्त आश्रयाखाली मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन आज शिबिराचे मुख्य डॉक्टर श्री अब्रार अहमद पटेल, चिकोडी, सदलगा शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री दादासाहेब पाटील, शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. प्रारंभी सर्व उपस्थित डॉक्टरांचे आणि उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं डॉक्टर APJ Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष श्री अझरुद्दीन शेखजी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन हार्दिक स्वागत करण्यात आलं. त्यानंतर रुग्ण तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब, मोतीबिंदू, काचबिंदू तपासणी, हृदयरोग यासाठी मोफत ECG तपासणी इत्यादी तपासणी या शिबिरात घेण्यात आल्या. हे शिबिर सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत घेण्यात आलं. या शिबिरासाठी सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल चिकोडीचे doctor Abrar Ahmad Patel, MD medicine, doctor Shruti Sarvade, MD, Faheem Kamte, नेत्र तपासणी तज्ज्ञ कुमारी गौरी पाटील, PRO Basavaraj Amin Bhavi, marketing head Pankaj Sanakki, Kumari Kavana, Shahir Premanand Bele यांच्यासह सदलगा शहरातील मान्यवर, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, नगरसेवक रवी गोसावी, नगरसेवक आताउल्ला मुजावर, आझाद मुजावर, संतोष नवले, सुनील पाटील, सिकंदर डांगे, हरीश हितलमणी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये सकाळच्या सत्रात नेत्र तपासणी व इतर आरोग्य तपासणीच्या अंदाजे 150 ते 200 रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देऊन आणि पुढील उपचारासाठी सल्ला देखील देण्यात आला. शिबिरा ठिकाणी मोठ्या संख्येने स्त्री व पुरुष रुग्णांची उपस्थिती होती. या स्तुत्य उपक्रमाचं सदलगा शहरवासियांनी कौतुक केलंय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.